कोल्हापूर शहरसाठी विकास निधी आणला कुठं आहे?
कुठलंही महानगरपालिका अधिकाऱ्यांचं नियोजन नाही, नेत्यांचं नियोजन नाही.
नुसतं बोलतात नवीन चेहऱ्यांना संधी देणार, खरं कुणाला संधी देत नाहीत आणि काय नाही, आणि घराणेशाही तर चालूच असते.
तर कोल्हापूर शहराचा वि विकास म बघितला तर काहीच झालेलं नाही. रस्त्यांची अवस्था बिकट आहे, गटर नाहीत, ड्रेनेज नाहीत, अतिक्रमण वाढले, बेकायदेशीर बांधकामं वाढले.
का अपेक्षा तशा असतात आणि कशा आता ही किती दहा वर्षांनी झाल्यात ना इलेक्शन, त्यामुळे दहा वर्षाच्या अपेक्षा आहेत हो.
तशी कामं तर कुठं पाहिजे तसे झालेलेच नाही. झाल्यात ते फक्त तात्पुरते आपलं म्हणजे आपण मेकअप करतोय त्या पद्धतीनं काम होत आहेत.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीला सुरुवात झालेली आहे, अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. अनेक राजकीय पक्षांची घडामोडी घडतायत, अनेक युत्या होत आहेत, अनेक आघाडी होत आहेत. पण सामान्य नागरिकाच्या मनात चाललंय काय, त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, मागील काही वर्षामध्ये काही कामं झालेली आहेत का, निवडणुकीच्या रिंगणात उतरताना उमेदवाराचे निकष कसे असावेत, हे सर्व पाहण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोल्हापूर महानगरपालिकेचं इलेक्शनला सुरुवात झालेली आहे, फॉर्म भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. आपण एक ज्येष्ठ म्हणून हे एकंदरीत चाललेल्या वातावरणाबद्दल काय सांगाल?
काय नाही चाललंय, चुकीच झालेलं आहे. मी राष्ट्रवादी शरद पवार पण बाहेर पडलेला आहे.
हम्म. बर.
हे सगळं घाणेरडे बघून कार्यकर्ता राबलेला आहे, त्याचं चीज नेते मंडळी घ्यायला तयार नाही,
हम्म. हम्म. बर. कार्य जो राबलेला कार्यकर्ता आहे त्याला संधी दिली जात नाही,
जात नाही.
कोणाला उभं करतात मग?
नाही ते त्याचा संबंध नाही, काय नाही.
हम्म.
पैसा आहे, वशिला, घरबाजी, एका घरात चार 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 एका घरात, ते पण आमदार चंद्रकांत जाधवच्या घरात.
हम्म. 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 हम्म.
कशासाठी?
हम्म.
कार्यकर्त्याची कदर केली पाहिजे.
हम्म. म्हणजे ह्या निवडणुकीत कार्यकर्त्यांची कदर केली जात नाही असं आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म.
आणि शिवसेना ठाकरे गट प्रबळ आहे.
हम्म. हम्म. बर.
रवी इंगोले, संजय पवार ही दोघं जर एकत्र झाली तर उबाठाला चान्स आहे.
हां. हां. हम्म. बर.
माझ्या मते
हां.
बंटी पाटील काँग्रेस यांनासुद्धा अडचण झालेली आहे. ते अडचणीवर मात करून एक नंबरला लागतील असा माझा विश्वास आहे. दोन नंबरला भाजप, तीन नंबरला शिंदे गट, चार नंबर अजित पवार, पाच नंबर तुतारी, तुतारी झिरो.
अच्छा.
जनसुराज आता आहे तरी जनसुराज्या दोन तीन सीटा लागतील.
काय वाटतंय जे कोल्हापुरात वातावरण सुरू आहे हम्म त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक ही गेल्या दहा वर्षानंतर होत आहे.
हम्म.
याच्यापूर्वी जवळजवळ त्रेचाळीस वर्ष सत्ता ज्यांच्या ताब्यात होती त्या पक्षाच्या व नेत्यांनी कोल्हापूर शहरामध्ये काहीही विकास केला नाही.
हम्म.
त्यामुळे कोल्हापूरची अवस्था अतिशय बकास आणि बकाल झालेली आहे. हद्दवाढ नाही, तीर्थक्षेत्र विकास आराखडा नाही, कोणताही विकास कामाचं विजन नाही. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष व शिवसेना यांच्या महायुतीच्या माध्यमातून कोल्हापूरमधील शिवसेनेच्या व भाजपच्या नेत्यांनी कोट्यावधी रु रुपयाचा निधी जो कोल्हापूर शहरामध्ये आणून विकास कामाला सुरुवात केलेला आहे, त्यामुळे कोल्हापूर शहरातील नागरिकांच्यामध्ये समाधानाची भावना असून याचा फायदा निश्चित शिवसेना भाजप महायुतीला होणार आणि एक विकासाचे नर्व नवे पर्व सुरू होणार हे निश्चित.
काय विकास कामं काय झालेले आहेत काय आपल्या प्रभागामध्ये?
आपल्या प्रभागामध्ये म्हणण्यापेक्षा प्रभाग हा म्हणजे शेवटी कोल्हापूर शहराचाच भाग आहे आणि कोल्हापूर शहर आप शहर हे आपलं आहे. तर कोल्हापूर शहराचा वि विकास म बघितला तर काहीच झालेलं नाही. रस्त्यांची अवस्था बिकट आहे, गटर नाहीत, ड्रेनेज नाहीत, अतिक्रमण वाढले, बेकायदेशीर बांधकामं वाढले, कुठलंही महानगरपालिका अधिकाऱ्यांचं नियोजन नाही, नेत्यांचं नियोजन नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्या नेत्याने आणि पक्षाने एक हाती सत्ता भोगली त्यांची कामगिरी आपल्याला जनतेला दिसून येते. तर अशा परिस्थितीमध्ये लोकांची भावना अशी आहे की आता शिवसेना भाजप महायुती हाच एकमेव पर्याय आहे आणि त्या दृष्टिकोनातनं लोकांना एक कोल्हापूरच्या नेत्याबद्दल, या महायुतीच्या नेत्यांच्याबद्दल एक विश्वास निर्माण झाला आहे आणि या विश्वासामुळे कोल्हापूर महानगरपालिकेवर ते भगवा झेंडा निश्चित फडकणार.
आणि ते एक नवीन टॅगलाईन सुरू केलं की काँग्रेसने,
हां,
कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, तर त्याचं काय प-
नाही, टॅगलाईन कसं माहिती आहे काय, त्या पक्षाची आहे.
हम्म.
शेवटी की नाही शहरातील मतदार आणि नागरिक यांची टॅगलाईन काय आहे, कोल्हापूरचा विकास हवा तर महायुतीच पाहिजे.
असं लोकांचा बोलण्याचा कल आहे.
मग महायुती जर सत्तेत आली तर विकास होणार?
हां, कोल्हापूर शहराचा विकास होईल आणि महायुतीला संधी द्यायला नागरिकांनी काही हरकत नाही या मताचा मी आहे. कारण आता इतकी वर्ष सत्ता भोगलेली आहे, नवीन बदल तर झालाच पाहिजे.
हम्म.
मग आता खासदार धनंजय महाडिक साहेब आहेत, संजय मंडलिक आहेत, कोल्हापूर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय राजेशजी क्षीरसागर साहेब आहेत आणि त्याशिवाय एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा न्यो जो निधी आलेला आहे कोल्हापूरमध्ये, त्याच्यामध्ये कन्व्हेन्शन सेंटर, रंकाळा विकास आराखडा, गांधी मैदान, शंभर कोटी रस्त्याचा विकास आराखडा, म्हणजे जी सध्या चालू आहेत अजून पूर्ण झालेली नाहीत. सर्किट बेंचची मागणी पूर्ण झालेली आहे लोकांची. त्यामुळे लोकांना एक त्यांच्याबद्दल ठाम विश्वास आहे की बाबा याचा एक महायुतीला संधी द्यायला काय हरकत नाही.
तुमचं काय मत आहे जे कोल्हापुरात जे सध्याचं वातावरण सुरू आहे?
मी सांगू, मी तानाजी पाटील, शिवसेना ज्या वेळेला शहाऐंशी कोल्हापुरामध्ये झाली तेव्हापासूनचा शिवसैनिक आहे. शहर प्रमुख म्हणून पण मी बढती झालो. पण महायुतीतलं मला असं वाटतं की कार्यकर्त्याच्या शिवसैनिकाच्या कुठल्याही जी आमदार लोक होत्या किंवा पक्षाच्या जीवावरच होते असेल, द्या ना त्यांना पाठिंबा आणि तुम्ही निवडून आणा की की निवडून येण्याचीच फक्त क्षमता बघत जाणार. कारण कुठले कोण आहेत आता जे तिकीटं दिलेली कधीही शिवसेनेशी निगडीत नाही आहेत. त्यांनी कायम आयुष्यभर आम्ही विरोध करणारे. मग हिंदुत्वाद हिंदुत्वाद काय हिंदुत्वाद, कुठलीही हिंदुत्वादाचे कधीही कायम ही एका बाजूला आणि आम्ही एका बाजूला कायम आलो. एक हजार केसेस आमच्यावर झाल्या. द्या ना कार्यकर्त्याच्या आम्हाला.
नवीन एक नवीन एक ट्रेंड आलाय, सर्वे करणार, सर्वेमध्ये उमेदवार जर प- वाटला की निवडून येणार मग त्याला तिकीट देणार.
हं. हां.
म्हणजे जो सामान्य कार्यकर्ता आहे, कायम एकनिष्ठ आहे, त्याच्यावर कुठं या प्रक्रियेमधून अन्याय होते असं वाटतं का तुम्हाला?
हं. काय अन्याय शंभर टक्के होते. कुठल्या अगदी मागच्या याला पण साधं विशेष कार्यकारी अधिकारी पण कार्यकर्त्याला एखादा आलं नाही. मग त्याच्यावर नाही तर काँग्रेस बरं ना, काँग्रेस कर प्रत्येक कार्यकर्त्यासनी दिलेलं आहे का? महायुतीमध्ये आणि शिवसेनेमध्ये राहून तर काय उपयोग आहे की जास्ती जर कार्यकर्त्यांचा हार झाला असलं तर शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांचा हार झालं, पोलीस यांच्या कारवाई वगैरे, तसं कुठल्या पक्षाचं झालेलं नाही.
युती होईल काय?
युती होईल किंवा नाही होईल, पण युती होईल काय? आता जे उमेदवार आपण आता मी बघायला लागलोय, कोण आहेत उमेदवार हे? कधी ह्यांचं पक्षाचे योगदान काय आहे बघा ना. आता एक साधं एक उदाहरण सांगतो. मागच्या वेळेला बेचाळीस मतदारसंघ इथं खाली बिंदू चौकच्या होतं, एक्केचाळीस महिला होत्या.
हम्म.
एक्केचाळीस महिला असताना बेचाळीस वर त्या महिलेला शिवसेनेनं उमेदवारी दिली. अशी का का द्यायची होती? काय एवढी अशी मेरिट निवडून येण्याची काय ही होती? अशाचे कोण कोण होत्या महिला? मला मी काही त्यांच्याबद्दल बोलत नाही, महिला म्हणून मला आधारच आहे, पण त्या अशा निवडून येण्याची अशी काय क्षमता होती, का दिला? मग त्याचं संशयास्पद आहे तिथं का त्या महिलेला का तुम्ही उमेदवारी दिली? ओपनमध्ये होती तिथं.
सध्याच्या वातावरणात तुम्हाला काय वाटते, कोणत्या पक्षाची?
आत्ता पुढला भविष्यकाळ जर व्यवस्थित झाला तर पुढला शिवसेनेला भविष्यकाळ कोण आहे शिवसेनेत? इथं पण हे तर द्यायला पाहिजे होते, क्षीरसागरेसनी पालकमंत्री द्यायला पाहिजे होते. आंबेडकर संघटनावाढीसाठी काय हो यांचं योगदान?
हम्म. संघटना वाढीसाठी काय योगदान?
कोण आहेत, कधी आहेत, कुठली संघटनेचा कार्यक्रम काय कोल्हापुरात घेतला आहे त्यांनी? का हो? हे पण पदाधिकारी आहे शिवसेनेचे, मी पण पदाधिकारी आहे अगदी.
मगाशी विषय असा होता, तो करंजा झाला. कोल्हापूर शहरसाठी विकास निधी आणला कुठं आहे? शंभर कोटी रस्ता डपला झालेला आहे. अंबाबाई उघडं मंदिर झालेलं आहे. रंकाळा काही झालेलं नाही. ज्योतिबा कृप प्रकल्प घोषणा केली, प्रत्यक्षात काही केलेलं नाही. कचरा काढायला बुट्ट्या नाहीत, बुट्ट्या फाडक्या फडक्यावरनं वडत
रस्ते चांगले आहेत का कोल्हापुरातले? रस्ते चांगले आहेत का?
अजिबात नाहीत. नुसता घोषणा. तुम्ही फिरा यल्लमाचा वडा, संभाजीनगर, काही रस्तं झालेलं नाही,
हम्म. पाण्याची व्यवस्था?
अजिबात नाही. पाणी भरपूर आहे, नियोजन नाही. सगळं घोषित केलेलं बंडल माल आहे.
कोल्हापुरात रस्त्याची कामं झाल्यात काय?
नाही झालेली अजून. आत्ता कुठं सुरुवात केली हायकोर्टानं अं, दणका दिल्यावर,
हम्म.
आणि ते सुद्धा लावलीच्यावर कामं चालू आहेत. म्हणजे चांगल्या पद्धतीचे रस्ते असे अजून तर काय क- काम दिसत नाही त्यांचं.
पाणी पाण्याची कशी सुविधा आहे?
पाण्याची आहे बऱ्यापैकी, पाण्याची काही एवढी काय अडचण नाही आहे.
आणि स्वच्छता?
हां,
स्वच्छता?
स्वच्छता काय सोसो आहे.
हम्म.
कोण मंत्री वगैरे येणार असले की तेवढ्यापुरती लगेच साफसफाई माणसं लावतात कामाला, आणि इतर वेळा आहे ती बोंब आहेच.
हा. हा.
मग सध्या व- कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे.
हां,
मग उमेदवार देताना नवीन चेहऱ्यांना संधी देतात.
नवीन चेहऱ्यांना संधी द्यायलाच पाहिजे, पण काय हे इकडच्या ह्या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारून जातात, शेवटला जुनी आहेत त्यांनाच संधी देतात. नुसतं बोलतात नवीन चेहऱ्यांना संधी देणार, खरं कुणाला संधी देत नाहीत आणि काय नाही. आणि घराणेशाही तर चालूच असत्या.
हम्म.
मी माझ्यानंतर माझा पोरगा, परत मी नसेल तर सून, अशाच पद्धतीचं सगळं राजकारण चालू असते हो.
हम्म. हम्म. लोक देतात की निवडून परत आणि असं
काय करणार, पर्यायच नाही म्हटल्यावरती देतात निवडून.
काय रस्त्याची कामं झाल्यात की कोल्हापूरात?
रस्त्याची कामं आत्ता सुरू आहेत, म्हणजे आता इलेक्शन तोंडावर आलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते करणं भागच आहे.
हम्म. हां.
आणि आता आत्ता केलेली आहेत, पण हाच प्रश्न तुम्ही मला जु जुलै ऑगस्टला जर विचारला तर त्यावेळेला जशी कंडिशन आहे ती बघून मग समजेल की रस्त्याची कामं कशी झाल्यात. आत्ता दिसते तुम्हाला चकाचक, पण एक पावसाळा जाऊ दे आणि प्रत्येक पुढच्या पावसाळ्याला परत आणि कामं लागतात यांना.
हां.
त्यामुळे आता लोक म्हणा रस्ते झाले झाले झाले, पण जून जुलैनंतर काय कंडिशन आहे त्याच्यावर ठरणार कामं चाले चांगली झाल्यात का नाही.
हम्म.
आणि
आ, आता येणारं सरकार आहे महानगरपालिके, तर त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील निवडून आल्यानंतर?
हां, अपेक्षा सगळ्यांच्या भरपूर आहेत हो, कारण कुठं काय कामं आत्ता कामं जरा रस्त्याची दिसाल्यात, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
परत ट्रॅफिकचं आहे, रुंदीकरण, गाड्या, असं भरपूर आहे, अतिक्रमण आहे,
तिकडं
ड्रेनेज सिस्टीम आहे.
ड्रेनेज सिस्टीम आहे. का अपेक्षा तशा असतात आणि कशा आता ही किती दहा वर्षांनी झाल्यात ना इलेक्शन, त्यामुळे दहा वर्षाच्या अपेक्षा आहेत हो, आहे की नाही?
होय होय दहा वर्ष दहा वर्षाच्या त्याच्यामुळे जास्त आहेत.
दहा वर्षाच्या अपेक्षा आहेत, जास्त म्हणजे पावला पावलाला अपेक्षा आहेत, अशी परिस्थिती आहे.
डबल. हां.
त्यामुळं पाच वर्षांना असतं तर गेल्या महिने काय केलं, आता तू येणार काय करेल हे जर झालं असतं. पण आता दहा वर्षांना आता कोण येणार काय येणार काय माहीत नाही. आणि हां बोला.
ते नवी नवीन एक सिस्टीम आल्या की उमेदवार निवडताना सर्वे करून निवडायचा, मग त्यात कुठं सर्वसामान्य कार्यकर्त्याला डावललं जातंय असं वाटतंय काय तुम्हाला?
हां, होय होय बरोबर. कसं झालंय माहीत आहे इलेक्शन म्हणजे इलेक्शन म्हणजे आता हा उमेदवार किती पैसे वाटणार, तो उमेदवार किती वाटणार आणि तो उमेदवार किती वाटणार, ही चर्चा चालू आहे.
हां.
आणि प्र आता सांगायला एकदम हे वाटतंय की लोकांच्यात पण अशी हे झालेलं आहे की आपल्याला किती पैसे मिळणार. चार उमेदवार आहेत, तिन्ही हिशोब लावला आहे, प्रत्येकी दोन दोन हजार तीन तीन हजार, म्हणजे ते काय काम करू दे नाही करू दे, हे लोकांना सवय लागल्या पैसे घ्यायची, बरोबर.
हम्म.
म्हणजे लोकांना कामं करून कामं करणारा माणूस आहे त्याला निवडून द्यावं असं नाही.
हम्म.
आणि ही सुशिक्षित लोकं पण घ्यायला लागल्यात पैसे. एका घरात माझी दहा मतं आहेत, तो किती देणार, हा किती देणार, असं झालेलं आहे.
आणि आता सर्वसामान्य उमेदवार निवडणूक लढवू शकत नाही अशी कंडिशन.
काय म्हणताय?
सर्वसामान्य उमेदवार निवडणूक लढवू शकत नाही, सगळा पैशाचा खेळ आहे सध्या.
तो नाही लढू. आणि एक मिनिट,
एखादा जर राजू शेट्टी निवडून येतो, एक एक रुपया पब्लिकनं काढून निवडून येणार, ती परिस्थिती आता संपल्या सगळी.
बर.
ज्याच्याकडे पैसा आहे तोच इलेक्शन लढवू शकतोय.
आणि इलेक्शन फंडिंग म्हणजे खर्चाची मर्यादा किती आहे? आठ लाख काय आहे ना, नऊ लाख रुपये.
नऊ लाख.
नऊ लाखात होईल इलेक्शन? खर्च होईल काय? नाही, मी तुम्हाला विचारतोय, नऊ होईल काय?
नऊ लाखात कसं होईल? नाहीच की.
एक बोर्ड तरी, म्हणजे बोर्ड लावायला, मग बोर्ड लावायचेच नाही मग काय, पत्रिका छापलं तरी खर्च होऊन जाईल. मग एवढा विचार केला पाहिजे, नऊ लाखात जर तो उमेदवार खर्च करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त शंभर टक्के खर्च होणार, बरोबर? जेवणावळी हे ते, म्हणजे तो कोटीच्या घरात जाईल. मग एवढा सामान्य माणूस करू शकणार नाही. तो नऊ लाखात नऊ लाखाच खर्च करून बसला की तो पडला म्हणून समजायचा. त्याच्या समोरचा उमेदवार, आणि शेवटी पैशाचा खेळ झाले.
आणि सध्या सध्या जे राजकीय वातावरण सुरू आहे कोल्हापुरात, या पक्षातून त्या पक्षात आघाडी युती
हां, आता पक्ष राहिल्या कुठे इलेक्शन? किती पक्ष, हा त्याच्यात जातोय, तो त्याच्यात येतोय, म्हणजे पक्ष नाहीच. आणि महानगरपालिकेला पक्षापेक्षा तिथला उमेदवार कोण आहे, काय काम करतोय हे जरा बघितलं जातं.
नाही. पहिला पहिला कसं होतं, एका प्रभागात एक होतं, आता कसं एका प्रभागात चार चार, त्याच्यामुळे पक्षाचं चालेल का नाही, पक्षावरती जास्त मतदान होईल.
काम करणारे आहेत. हां हां, चार झालेत, चार झालेत. पक्ष काय नुसतं चिन्ह लावायलाच की, पक्षाचे कॉर्पोरेशन लेवलला मला वाटत नाही जास्त फरक, थोडा बहुत पडेल.
हम्म.
आणि शेवटी सत्ताधारी पक्ष आहे की नाही, त्याचा आणि जरा फरक पडतोय जरा.
काय?
ते का कॉर्पोरेशन लेवलला विचार केला तर ते चा एका प्रभा प्रभागामध्ये चार चार उमेदवार केलेत ना, ह्याचा थोडासा त्या पक्षाच्या दृष्टीनं आता बी जे पीनं ते मला वाटतं बी जे पीचं ते राजकारण असणार आहे की एका पक्षात एका ह्याच्यात सुद्धा ते चार प्रकारचे उमेदवार एका आपल्याकडेच घ्यावे असे, म्हणजे बी जे पीची संख्या वाढावी अशा हेतून सुद्धा केल्याची शक्यता वाटते बरं का मला.
हम्म. हम्म. हा.
पण महानगरपालिकेमध्ये इलेक्शनच्या दृष्टीने विचार केला तर सर्वसाधारण लोक आपण काय करतो की बाबा हा व्यक्ती आपल्याला चांगली आहे, ही कामं करणारे आहे, त्यालाच मतदान करत असतो. हे काय होईल उलाढाली आता काय बी जे पीने हे नवीन षडयंत्र केलं आहे.
हा, पहिला होतं ते एक होतं, म्हणजे तिथं कुठला पण म्हणजे कार्यकर्त्यावर निवडणूक व्हायची.
पहिलं होतं एक होतं, कार्यकर्त्यावर निवडणूक व्हायची. आता हे चार एकत्र केल्यामुळं जरासा बदल होण्याची शक्यता वाढते थोडी.
बर.
बघू आता काय होते.
काँग्रेसनं नवीन टॅगलाईन सुरू केल्या, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं.
त्याचाही परिणाम होऊ शकेल थोडासा, पण ते तुम्ही म्हणशील तसं हे आत्ता नाही, पण अगोदर केलं पाहिजे होतं, मग ते ते दिसलं असतं.
हम्म. होय.
पण तरीसुद्धा त्याचा परिणाम थोडा होऊ शकेल. काँग्रेसला मतदानसुद्धा होण्याची शक्यता आहे, म्हणजे काँग्रेसची सुद्धा मेजॉरिटी येईल.
शक्यता मेजॉरिटी येईल.
हां, काँग्रेसची सुद्धा येईल. आणि काँग्रेसला मानणारे सुद्धा लोक बरेच आहेत बरं का.
हा, याच्या अगोदर
कोल्हापूरमध्ये काँग्रेसला काँग्रेस हात म्हणलं की काँग्रेसचं कोणी असू दे त्याला देत होते कोल्हापूरमध्ये.
कोल काँग्रेस हा कोल्हापूरचा.
हां, कोल्हापूर जिल्हा म्हणा किंवा कुठेही म्हणा, काँग्रेसला मतदान फार होतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तर.
हा.
ह्याच्या अगोदर पण होतंच चांगलं. आता थोडंसं बी जे पीमुळं थोडं डिस्टर्ब झालं म्हणा, किंवा ते मतदान यंत्राचा प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल तो भाग वेगळा. पण काँग्रेस यावेळी तर टॅगलाईन आता जे दिले ना काँग्रेसनं, त्याच्यामुळे थोड्याशा काँग्रेसच्या सुद्धा जागा वाढण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे.
हा हा
रस्त्याची काही कामं झाल्यात काय किंवा म्हणावं तसं विकास झालाय का?
ते रस्त्याची कामं तर कुठं पाहिजे तशी झालेलीच नाही. झाल्यात ते फक्त तात्पुरती आपलं म्हणजे आपण मेकअप करतोय त्या पद्धतीनं काम होतात ती. टिकतात कुठं रस्ते. ते झालं की परत ते ओपन करायचं, टेंडर काढायचं, परत पैसे मिळवायचे, अशाच पद्धतीने काम चालू असते ना. फायनल असं चांगल्या पद्धतीने काम करायला पाहिजे. पूर्वीसारखे रस्ते आता राहिलेलेच नाही.
उमेदवार निवडताना उमेदवार कसा असावा किंवा पक्षानं उमेदवारी देताना काय विचार करावा?
देताना सुद्धा तो कर्तृत्ववान म्हणा, काम करणारा, एज्युकेटेड असावा. हे नाही ते म्हणजे आपले गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक हे काय करणार आहे शेवटी, त्याच पद्धतीने काम करणार ना. गुंडगिरी, पैसे देणार, मतदान घेणार विकत, आणि कुठली कामं बाकीची करणार. तसा एखादा सुसंस्कृत असेल, सुशिक्षित असेल ना, आणि त्या लोकांना आता ते उमेदवारी मिळत पण नाही आणि तशी लोकं निवडून येणं हो होत नाही, कारण हे पैशाचा खेळ सगळा चालू आहे. <laughs> पैसे वाटप करणार, जो पैसे जादा देतोय त्याला मतदान करतात लोक. लोकंसुद्धा, नागरिकसुद्धा आता विचार झाला, केलं तरीसुद्धा कामं काय करतात म्हणतात, हे पैसे घेऊन रिकामं असं सुद्धा म्हणणारे लोक आहेत बरेच, बऱ्यापैकी आहेत. म्हणजे जे सर्वसाधारण आहेत ती एज्युकेटेड लोक आहेत, ते पैसेसुद्धा घेत नाहीत.
सद्यस्थिती
मतदान ज्याला करायचं त्यालाच करतात ते.
सद्यस्थितीला बघता कोल्हापुरात कोणत्या पक्षाचा जास्त बोलबाला आहे?
हाय बोल मला सगळा, खरं ते उलटंच चित्र दिसतंय. ॲक्च्युली बोल आता बदल व्हायला पाहिजे म्हणतात, ते काँग्रेस येणार किंवा अमुक येणार तमुक येणार, बदल व्हायला पाहिजे असं लोकांना वाटतंय. पण झाल्यानंतर मतदान झालं की चित्र वेगळंच दिसतंय.
<laughs>
<laughs> काय काय समजत नाही ते.
म्हणजे काय, लोक मतदान करताना वेगळं करतात, बोलताना वेगळं बोलतात.
नाही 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 बोलता नाही, मतदान करतात ती, पण ते यंत्राचा काहीतरी प्रॉब्लेम असणार असं वाटतं.
हा.
नव्याण्णव टक्के वाटते बरं का ते. म्हणजे यंत्राचा काहीतरी प्रॉब्लेम आहे तो. मतदान यंत्रामध्ये मतपत्रिकेवर जर मतदान दिलं तर निश्चित शंभर टक्के बदल होईल आणि ते बदल व्हायला पाहिजे. आता लोक कंटाळले आहेत बरं का, म्हणजे बऱ्यापैकी लोक म्हणतात की यात बदल व्हायला पाहिजे, पण ते चित्र वेगळं दिसतं वेगळं. मतदान झाल्यानंतर चित्र वेगळं दिसतंय.